नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील धामणे येथील जगद्गुरू श्री श्री संत तुकाराम महाराज गोशाळेला दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विजेच्या शॉर्ट सर्किटमुळं आग लागली.
संत तुकाराम महाराज.
आगीने काही वेळातच रुद्र अवतार घेतला आणि यामध्ये या भीषण आगीमध्ये लाखो रुपयाचं अं, गोडाऊन असेल, अं, जनावरांचा चारा असेल, जे सी बी असेल, ट्रॅक्टर असेल, हे सर्व जळून खाक झालं आणि लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीचा पंचनामा वीज मंडळाकडनं करण्यात आलेला आहे. पण अद्याप या अ, गोशाळेचे जे मालक आहेत हनुमंत गराडे आहेत, यांना अद्याप काही मदत भेटलेली नाही. नुकताच यामध्ये चारा टंचाईचा प्रश्न निर्माण झाल्यामुळं अ, गायींना चारा टाकण्यासाठी त्यांच्याकडे चारा उरलेला नाही. तर लवकरात लवकर यांना मदत भेटली पाहिजे, यासाठी आम्ही प्रत्यक्षात जाणून घेतोय अ, किती तारखेला आग लागली आणि यामध्ये काय काय जळून नुकसान झालं, काय सांगा?
दोन
एप्रिल.
एप्रिल, हा दोन एप्रिलला दोन वाजता दुपारी आग लागली. असं म्हणजे थोडं मी बाहेर होतो, ताबडतोब आलो त्या क्षणामध्ये. तोपर्यंत आगीने एवढं ऊन होतं, एकदम नाही का जबरदस्त आगीचा डोमाळा असं झाला. आणि मग त्या बाजूने थोडंसं पाण्याचा प्रयोग करेपर्यंत बंबाला फोन केल्यानंतर अग्निशामकांनी फार मोठी मदत करून हे अठरा बाय दीडशेचं शेड होतं आपलं, दीडशे फूट, अठरा बाय फूट लांब रुंदी आणि दीड दीडशे फूट लांबी. त्याच्यामध्ये जे सी बी, ट्रॅक्टर, वैरण, बरीचशी शेती अवजारं, मळणी यंत्र, भात जोडायचे यंत्र, तुमचे ट्रॅक्टरचे अवजार, पेरणी यंत्र, ही जळून जळून पूर्ण खाक झाली. त्याच्यानंतर पंचनामे केले, तलाठी आले, पोलीस स्टेशनचे दोन दिवसांनी आले, एक दोन दोन दिवस लेट झाले, एक दोन दिवस पण आले ते. पण इतकं जबर जबरदस्त झालं. पण त्याच्यामध्ये आत्तापर्यंत परत कुठलीही मदत शासनाची किंवा आम्हाला कोणी विचारायला किंवा जनावरांचं काय परिस्थिती आहे, जनावर बिनावरं भाजलेली वगैरे नाहीत, पण वैरण जी जळाली, बाकीची शेडं ही अवजारं जळाली, लाख सव्वा कोटी रुपयाचं नुकसान आहे. पण आत्तापर्यंत कुणी त्याचा विचारसुद्धा केला नाही आणि आम्हाला आम्हाला विचारायला पण कुणी आलं नाही. तरी आम्ही दोन चार वेळा फॉलो केला होता, फोन करण्याचा प्रयत्न केला, हे केला, त्याचं काय असं प्रतिउत्तर आपल्याला काय कुठल्या गोष्टीने आलेलंच नाही. बिलकुल कुठल्याच गोष्टीने आपल्याला विचारणा झालेला नाही किंवा काय झालं किंवा जनावरांचा चारा किती जळाला किंवा कशापासून नुकसान झाली किंवा कसं झालं, त्याच्यावर आज तगायत आपण चिकार प्रयत्न केले म्हणजे विचारण्यासाठी याच्यासाठी. पण ते त्यांनी आता इलेक्ट्रिसिटी बोर्डाने सांगितलं की बा हे विजेचं म्हणजे नाही का असं ते हेच आता वायर जळाली होती, टाकी दाखवली होती, नंतर इकडे गुऱ्हाळाचं साहित्य होतं त्या बाजूने ते वाचलं होतं आणि ह्या बाजूने पूर्ण मग ती शेड उभी होती डबल याची अशी बावीस फुटांनी उंची, ही झाडं ही झाडं पण हे सगळं अग्रणी एवढं वाईट म्हणजे ही परिस्थिती झाली, त्याला परिणाम फार आता ते भोगण्यासारखं बोलण्यासारखं नाही, पण आता विलाज पण नाही त्या गोष्टीला. सारखं तरी बरं आमदार साहेबांच्या कानावरती घातलं होतं, पण आता बिचारा तो तरी काय करणार ना, एकटा पुढं कुठं पाहणार, शेतीचं पाहणार का लोकांचं पाहणार का या जळीचं पाहणार, रोडचं पाहणार. तर आता आमदाराचं सुद्धा मोठं काम चालू आहे आपल्या तालुक्यामध्ये. पण हे कुणी काय म्हणजे आपल्याला असं मदतीचा सोर्स कुठून आलेला नाही आणि कोणी विचारायला पण आलेला नाही आपल्याला.
बर, आता सध्या गायींना गोशाळेमध्ये चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली आहे, तर काही जे गोसेवक आहेत त्यांना चारा द्यायचा असतो, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला चारा उपलब्ध होऊ शकतो.
हो, चौऱ्याण्णव बावीस बत्तीस शहाऐंशी चौऱ्याण्णव हा आपला फोन नंबर आहे.
परत एकदा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस बत्तीस शहाऐंशी चौऱ्याण्णव हा आपला नंबर आहे. जर कोणाला वाटलं तर शक्यतो म्हणजे चारा, कारण जैन समाज, गुजराती समाज, मारवाडी समाज या समाजाने तसे आपल्याला मकाच्या गाड्या, ऊस वाड्याच्या गाड्या, ऊसाच्या गाड्या, असं आपल्याला एक कडब्याच्या गाड्या, असं एक दोन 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 तीन चार पाच जणांनी आपल्याला ती मदत झाली. पण आता हे तिथले गेलं की का चाऱ्याचा आता पाऊस जरी पडला तरी का चार दिवसात चारा नाही. आता मे म्हणजे नंतर जून लागणार, जून जुलैला जनावर सुटतात. दोन अडीच महिन्याचा असा मोठा कालावधी आहे. आणि चार पाचशे सातशे जनावर आहेत बसून काही आहेत, काही आता आपण फिरण्यापुरती सोडतोय, पण त्यांचं भागत नाही. थोडं त्यातल्या त्यात मदत चाऱ्याची, आपल्याला काय बाकीचं काय कुणाची मदत बाकी पैशारूपी किंवा ह्याच्याबरोबर करण्याची काय बिलकुल गरज पण नाही आपल्याला. पण चारा यावा, चारा आपला तळेगाव स्टेशनला मिळतो, पेंट्याचे किंवा पावळ्या मिळतात, पेंढा मिळतो, किंवा मकीच्या गाड्या चालू आहे, ऊसाच्या गाड्या चालू आहे, असं जरी मिळालं, एकही रुपया मदत नको आहे, पण चारा नुसता येऊन जरी पडला तरी जनावर आपल्याला जगवता येतील.
तर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या दरम्यान तीव्र ऊन असताना विजेच्या शॉर्ट सर्किटनी स जगद्गुरू संत तुकाराम महाराज गोशाळेला आग लागली आणि आग आगीमध्ये कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेले आहे. फक्त या गोशाळेला चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली आहे. जर चारा उपलब्ध झाला तर इथल्या जनावरांचं जगणं सुरळीत होईल असं या ठिकाणी पैलवान हनुमंत गराडे यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. तर ह्या नुकसानीपेक्षा सद्यस्थितीला दोन अडीच महिने या जनावरांसाठी चारा महत्त्वाचा आहे. तर चारा उपलब्ध होण्यासाठी त्यांनी जो सांगितलेला नंबर आहे या नंबरवर संपर्क करून चारा देऊ शकता असं आव्हान करण्यात येत आहे. आणि एम एस सी बीनी लवकरात लवकर या विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आग म्हणजे उन्हाचा पारा हा बेचाळीस पर्यंत गेल्यामुळं ही जी ता वाहिनी आहे, ही वायर आहे, हे वायर वितळून त्यामध्ये आग लागली आणि ते जळत जळत या ठिकाणी आल्यानंतर काही तासामध्ये या ठिकाणी भीषण अशी आग लागली आणि यामध्ये कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.